Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव येथील Nirmalatai Kakade arts commerce and science कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल बागुल म्हणाले की, विद्यार्थी शालेय जीवनामध्ये विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांना पुढील भविष्यात निश्चित फायदा होतो. विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरकडे लक्ष द्यावं. आज प्रत्येकजण मोबाईलचा अतिवापर करत असल्यानं अनेकांचे करिअरकडे दुर्लक्ष होत आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी अनेक छोटे मोठे संघर्षाला सामोरे जाऊन उद्याचं भविष्य घडवण्यासाठी आजची वेळ फार महत्त्वाची आहे, असं डॉक्टर अमोल बागुल यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक लक्ष्मणराव बिटाळ हे होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक लक्ष्मणराव बिटाळ यांनी विद्यार्थ्यांना चांगले नागरिक बनण्याचे आणि समाजासाठी योगदान देण्याचे काम करा. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा आणि शाळेतील विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन शाळेचे नाव उज्ज्वल करावे असं आवाहन केलं आहे. प्राचार्य डॉक्टर पी ए दुकळे यांनी प्रास्ताविक भाषणात महाविद्यालयाच्या वर्षभरातील प्रगतीचा अहवाल सादर केला. यामध्ये महाविद्यालयाच्या वतीने विविध शिबिर, कॅम्पस, नोकरी संदर्भात मार्गदर्शन, शिकवा आणि कमवा यास विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. यावेळी I T विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत वाघ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे वितरित करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सोनाली आसने यांनी केले. प्रस्तावना प्राध्यापक संतोष निजवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक भाऊसाहेब खाटीक यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक आणि इतर कर्मचारी यांनी काम केले. मतदान जनजागृती अभियानांतर्गत मतदान करूया, लोकशाही बळकट करूया याची प्रतिज्ञा करण्यात आली.
त्यामध्ये अजून एक नवीन महाविद्यालय जे आहे जे शेवगाव या ठिकाणी सुरू झालं. या शेवगाव या ठिकाणच्या महाविद्यालयाची जी संकल्पना आहे तर अठ्याहत्तर एकोणऐंशीच्या दशकामध्ये कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी स्वतः पुणे विद्यापीठाकडे वारंवार प्रस्ताव सादर करून काही तांत्रिक अडचणीमुळं ते आपल्याला मिळू शकलं नाही आणि दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळेस मास्टर प्लॅनमध्ये शेवगाव तालुक्यामध्ये नवीन महाविद्यालयासाठी प्रस्ताव आमंत्रित केले गेले त्यावेळेस आपल्या महाविद्यालयाची निर्मिती झाली. महाविद्यालयाच्या निर्मितीपासूनच साहेब आणि ताई यांचं पूर्ण लक्ष त्या महाविद्यालयावर होतं आहे आणि राहणार आहे. प्रत्येक महिन्याच्या मीटिंगमध्ये नवीन काय कन्सेप्ट आपण राबवू शकतो, ग्रामीण भागातील जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना आपण जास्तीचं काय देऊ शकतो या संदर्भात वारंवार सी डी सीच्या बैठका झाल्या आणि त्या बैठकामधून <clears throat> दोन हजार एकवीसमध्ये फक्त कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीन शाखा अस्तित्वात होत्या. दोन हजार बावीसमध्ये त्याला जोड म्हणून आपण एम एस सी बी सी एस आणि बी सी ए असे तीन प्रस्ताव टाकले होते. त्यापैकी.
आजचा हा जो वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम खरा तर वर्षभराचा जो काही शिनभाग असतो, म्हणजे असं निदान आम्ही समजतो बरं का, तुम्ही खूप अभ्यास केलेला असेल, फार शिनलेले असाल, थकलेले असाल आणि म्हणून तुमच्या मनाला विरंगुळा म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. या कार्यक्रमामधून तुमच्यातले जे सुप्त गुण आहेत, कोणाला चांगलं गाता येत असेल, कोणाला चांगला अभिनय करता येत असेल, तर त्यांच्या या सुप्त गुणांना या व्यासपीठावरून वाव मिळणार आहे. आपल्याला आपल्यातल्या कलेची आणि आपल्यातल्या कलेची समोर बसलेल्या या विद्यार्थ्यांना ओळख होणार आहे आणि म्हणून तुम्ही इथे तुमचे कार्यक्रम सादर करण्यासाठी उत्सुक आहात आणि समोर बसलेले सुद्धा हा कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त एक मुद्दा तुमच्यासमोर मांडणार आहे आणि मी माझं अध्यक्षीय भाषण संपवणार आहे. आम्ही इथे जे व्यासपीठावर बसलेले आहोत या सर्वांनी कॉलेजचं जीवन अनुभवलेलं आहे. हे जे कॉलेजचं जीवन आहे, या जीवना एवढं आनंददायक जीवन आयुष्यामध्ये परत कधीच येत नसतं. या कॉलेजच्या जीवनामध्ये विद्यार्थ्यांकडे पैसे नसतात, मान नसतो, प्रतिष्ठा नसते, सगळ्याच सोयी सुविधा उपलब्ध नसतात, तरी सुद्धा या आयुष्यात मिळणारा आनंद हा नंतर येणाऱ्या मानपानापेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा, पैशापेक्षा आणि सगळ्या सुखसुविधेपेक्षा हा आनंद निश्चित जास्त असतो.
आशीर्वादाचा, शुभेच्छांचा सततचा संबंध आहे. आणि तुम्ही तर एवढे फार लकी आहात की एक असा परिवाराचा कॅप्टन आपल्याला या निमित्ताने लाभलेला आहे आणि किती घेऊ आणि किती नाही असं आपण आदरणीय काकडे साहेब यांच्या व्यक्तिमत्वातून सतत आणि नेहमी घ्यावं ही आपल्याला मी निश्चितच विनंती करतो की कारण मगाशी बोलताना आमचा विषय झाला ऑफिसमध्ये की काकडे साहेबांना मुंबई पुण्याला जाऊन एवढं सगळं विश्व उभं करता आलं असतं आणि ते सहज शक्य होतं, आजही पण सहज शक्य आहे. परंतु माणसाच्या मनामध्ये एक तळतळ असते, माझ्या शेवगाव तालुक्याच्या गावागावातल्या गावागावातल्या गल्लीतलं छोटं मोठं पोरगं, छोटी मोठी मुलगी ही या ठिकाणी शिकली पाहिजे, तिने भाकर कमवण्याची थोडीशी डिग्री घेतली पाहिजे आणि जगाच्या व्यासपीठावरती गाजली पाहिजे. काय मिळतं तुम्हाला? पन्नास लाखाचं पॅकेज मिळालं एखाद्या मुलाला, काकडे साहेबांना काय मिळणार आहे?
तुमच्यातून एखादा खूप मोठा इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स इथं जाणार आहे, त्याच्यातून काकडे साहेबांना काय मिळणार आहे? एक समाधान मिळणार आहे की ज्या मातीच्या कणातून, ज्या मातीतून आदरणीय काकडे साहेब या ठिकाणी इमर्ज झाले, बाहेर आले, वर आले आणि एक पूर्ण पोटेन्शियलसह माननीय काकडे साहेब आपल्यासाठी सतत काम करत आहेत, ही सुद्धा खूप गौरवाची, अभिमानाची गोष्ट आहे. दीड दोन तासापासून ऑफिसमध्ये किंवा इकडे ही सगळी आपल्या यशाची पताका ऐकताना मला थोडी हुरहुर वाटली की मी तुमच्या परिवाराचा सदस्य का नाही म्हणून. मला निश्चितच परत परत तुमच्यामध्ये यायला आवडेल. काही दोन महत्त्वाच्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे.
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.